सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. आज युनिक क्लब अकोला यांच्या वतीनं भीम सैनिक हे पेटती मशाल घेऊन ज्यांनी आमच्या गळ्याचं गाळगं आणि कमरीचा झाडू गाळणाऱ्या सिद्धनाथ महार आणि त्या पाचशे शूरवीरांना मानववंदना देण्यासाठी हे युवा पिढी, हे क्रांतिकारक भीमसैनिक दीक्षाभूमी येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून त्या भीमा गोरेगावच्या विजय स्तंभाला, शौर्याच्या स्तंभाला मानववंदना देण्यासाठी हे सर्व युवा पिढी, हे तरुण पिढी, सिद्धनाथ महाराची हे अवल्यात त्या पाचशे शूरवीरांना एक जानेवारीला मानववंदना देण्यासाठी हे पेटी मशाल घेऊन नागपूर येथून निघाले. त्यांचं आज अकोला जिल्ह्यात आगमन झाले. त्यांना मी अकोला जिल्ह्याच्या वतीनं क्रांतिकारी जयभीम करतो आणि या सिद्धनाथ महाराजच्या या औलादांनी आज या दाखवून दिलं जातीवाद्यांना की सिद्धनाथ महाराजची हे औलाद आजही जिवंत आहे. हे पेटी मशाल या महाराष्ट्रात पुन्हा जिवंत करण्याचं काम या भीमसैनिकांनी केलं. आम्ही महाराष्ट्रातील तरुण पिढीला आवाहन करतो की गाव तिथं पेटी मशाल तयार करा आणि या महाराष्ट्राला आता आग लावायचं काम करा, हे आवाहन करतो. आणि या भीमसैनिकाला महाराष्ट्रातील प्रत्येक भीमसैनिकांनी सहकार्य केलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी ते मुक्काम करतील त्या त्या ठिकाणी या भीमसैनिकाला युनिक क्लब या ग्रुपला भेट दिली पाहिजे, हे अकोला जिल्ह्याच्या वतीनं आवाहन करतो. आणि हा सिद्धनाथ महाराजचा लढा पुन्हा मजबूत केला पाहिजे हेच विनंती करतो. तरुण पिढीला माझी विनंती आहे की आंबेडकर चळवळ आज जिवंत ठेवायचं काम हे आपल्या तरुण पिढीवर आहे. निळ्या झेंड्याची अस्मिता आणि जयभीम नारा बुलंद करा हे आवाहन करतो. आणि प्रत्येकांनी या तरुण पिढीला सहकार्य केलं पाहिजे. सिद्धनाथ महाराजची अवलाद आजही जिवंत आहे. तो पाचशे शूरवीरांच्या शौर्याचं प्रतीक असलेला विजयस्तंभ आमच्या पूर्वजांच्या शौर्याचं प्रतीक आहे. त्याला वंदन करण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणांनी त्या ठिकाणी आलं पाहिजे हे आवाहन करतो. आणि आज अकोला जिल्ह्यात त्यांचं आगमन झालं त्याबद्दल त्यांच्या क्रांतिकार्याला कामाला मी मानाचा जयभीम करतो. आणि अकोल्यात त्यांचं हार्दिक हार्दिक प्रत्येकांनी स्वागत केलं. असंच काम प्रत्येक तरुण पिढीनं केलं पाहिजे. आंबेडकर चळवळ पुन्हा जिवंत ठेवली पाहिजे हे आवाहन करतो. जय भीम. जय भीम.